नमस्कार, मी Prashant Kadam. बदलापूरचं एन्काऊंटर शिंदे सरकारची गेलेली अब्रू परत मिळवून देणार का? लाडकी बहीण योजनेचं नॅरेटिव्ह ज्यावेळी पसरत चाललेलं होतं नेमकं त्याचवेळी बदलापूरची ही घटना घडली आणि या योजनेच्या ऐवजी महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलेला होता. हे एन्काऊंटर म्हणजे त्याला सरकारनं दिलेलं उत्तर ठरणार का? खरं तर कुठल्याही घटनेवरून जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला की अनेक सरकारं जी युक्ती वापरतात तीच युक्ती एकनाथ शिंदे सरकारनं वापरल्याचं दिसतं आहे. याच्या आधी तेलंगणामध्ये के सी आर यांच्या सरकारनं आणि उत्तर प्रदेशामध्ये तर हा एन्काउंटरचा एक पॅटर्नच योगी आदित्यनाथ यांच्या सरकारनं घालून दिलेला आहे आणि त्याच धर्तीवरती त्याच चालीवरती आता एकनाथ शिंदे यांचं सरकारसुद्धा चाललेलं आहे का? पण त्यांचा म्हणजे त्यांना या एन्काउंटरचा खरोखर लाभ होणार का? कारण के सी आर यांच्या सरकारला जेव्हा दिशा एन्काउंटर प्रकरण झालेलं होतं दोन हजार एकोणीसमध्ये तेव्हा हे एन्काउंटर करून सुद्धा त्यांना फारसा काही राजकीय लाभ झालेला नव्हता. आता तर महाराष्ट्रामध्ये ही घटना अगदी निवडणुकांच्या तोंडावरती घडतीये. आचारसंहिता पुढच्या दहा बारा दिवसामध्ये लागू शकते आणि त्याचवेळी बदलापूरचा हा असंतोष शांत करण्यासाठी, त्याच्यावरचं लक्ष विचलित करण्यासाठी हे एन्काउंटर झालेलं आहे का? एन्काउंटर झालं की अनेकांना असं वाटतं की या घटनेमध्ये आता न्याय झाला, त्या गुन्हेगाराला योग्य ती शिक्षा मिळाली, पण खरोखर तसं असतं का? एन्काउंटरमुळं आपल्याला कदाचित आनंद होईल पण समाधान मिळेल का? त्या संपूर्ण प्रकरणातली जी यंत्रणा ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे होती आणि ज्या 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 लोकांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे होती त्या त्या लोकांच्यापर्यंत ती पोहोचणार आहे का? आता एकीकडे बदलापूरच्या या घटनेमधला जो संस्थाचालक आहे तो अजूनही फरार आहे. आपटे असं त्याचं नाव आहे आणि या संस्थाचालकाची भूमिका पहिल्यापासून संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे. एकतर त्या शाळेचं C C T V footage पंधरा दिवसांचं अचानकपणे गायब होतं, तो संस्थाचालक सापडत नाहीये आणि म्हणून हा प्रश्न निर्माण केला जातोय. विरोधी पक्षाच्या लोकांच्याकडनं प्रश्न विचारले जात आहेत की हे एन्काउंटर म्हणजे त्या संस्थाचालक आपटेला वाचवण्याचा प्रयत्न आहे का? ज्यावेळी ही घटना घडत होती त्यावेळी देशाचे सरन्यायाधीश मुंबईमध्ये होते आणि नेमकं त्याचवेळी हे एन्काउंटर घडलेलं आहे. कुठल्याही एन्काउंटरची एक स्क्रिप्ट असते की पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी गोळी चालवली. साहजिक आहे की आपल्या कायद्यामध्ये अशा थेट एन्काउंटरची, थेट न्यायाची कुठलीही सोय नाही आहे आणि म्हणूनच प्रत्येकच एन्काउंटरमध्ये पोलिसांचं स्वसंरक्षण हा एक प्रमुख मुद्दा असतो. पण या घटनेमध्ये ज्या पद्धतीनं ही सगळी घटना घडलेली आहे ती बघता अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. एकतर सगळ्यात पहिलं म्हणजे आपण या घटनेची जर आपण सगळी क्रोनॉलॉजी लक्षात घेतली तर थोडंसं आठवून बघा की या घटनेमध्ये एफ आय आर नोंदवून घ्यायला सुद्धा पोलीस तयार नव्हते.
लोकांनी दबाव टाकला, लोकांनी आंदोलन केलं, त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस सक्रिय झालेले होते. मग आता तेच पोलीस एकदम त्यांना म्हणजे न्यायाचा साक्षात्कार झाला आणि त्यांनी हे एन्काऊंटर केलेलं आहे असं आपण म्हणायचं का? त्यामुळं हे सगळं एन्काऊंटर हे एक प्रकारे राजकीय सोय आहे. त्याच्यामध्ये पीडितांना न्याय देण्याच्या ऐवजी इतर काही हेतू दडलेले आहेत आणि म्हणून या सगळ्या प्रकरणातले काही प्रमुख प्रश्न जे आहेत ते आपण लक्षात घेतले पाहिजेत. पहिला प्रश्न काय आहे तर हा जो अक्षय शिंदे नावाचा आरोपी आहे त्याला जेलमधून थेट न्यायालयामध्ये नेणं आवश्यक असताना त्याला बदलापूर स्टेशनमध्ये का नेण्यात आलेलं होतं? आता त्याचं उत्तर असं सांगितलं जातंय की अक्षय शिंदेची जी पहिली पत्नी आहे त्या पत्नीनं त्याच्या विरोधात लैंगिक छळाची तक्रार दाखल केलेली होती आणि या सगळ्या आरोप प्रकरणाची चौकशी करण्यासाठी पोलीस त्याला बदलापूरला नेत होते. पण दुसरा प्रश्न याच्यामध्ये महत्त्वाचा आहे की आरोपी पोलिसांच्या कस्टडीमध्ये, म्हणजे ज्याला ट्रान्झिट रिमांड म्हणतात, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असतो त्यावेळी तो पूर्णपणे त्याच्या हाताला बेड्या बांधलेल्या असतात, त्याच्या भोवती पोलीस असतात. अशा वेळी हातातल्या बेड्या काढून तो पोलिसांच्या वरती अटॅक करू शकतो, त्यांच्या हातातली बंदूक हिसकावून घेऊ शकतो. आणि इतका तो ट्रेंड होता का? एक साधा सफाई कामगार आहे तो शाळेतला, त्याला बंदूक चालवण्याचं प्रशिक्षण नेमकं कुठं मिळालं आणि त्यानं इतक्या तातडीनं हे प्रशिक्षण नेमकं कसं काय हस्तगत केलं, हा याच्यातला पहिला प्रश्न आहे. जर दुसरा प्रश्न याच्यामध्ये आहे की पोलिसांची रिव्हॉल्वर ही सहसा लॉक असते. आरोपीच्या चेहऱ्यावरती काळ्या कपड्यांचा मास्क होता, त्यातून त्याला पोलिसांच्या खिशाला रिव्हॉल्वर बरोबर दिसलं कसं, ते त्यानं हिसकावून घेतलं. त्यावेळी त्याच्या हातामध्ये बेड्या होत्या की नव्हत्या याचं उत्तर आता पोलिसांनी देणं गरजेचं आहे. आणि रिव्हॉल्वर लॉक जर होतं तर ते आरोपीला कसं उघडता आलं याच्याबद्दलची माहिती त्याला नेमकी कशी होती. दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये थेट गोळी चालवली की त्याला म्हणजे थांबवण्याचा प्रयत्न केला. चार पाच पोलीस होते, तो तेवीस सव्वीस वर्षांचा मुलगा आहे, त्याला पोलीस सहजासहजी थांबवू शकले नसते का? पुढचा प्रश्न याच्यामध्ये आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये घटनेचा गुन्हा दाखल करण्यासाठी सुद्धा पोलिसांनी चोवीस तासांच्या पेक्षा जास्त वेळ घेतलेला होता. पोलिसांनी पैसे घेतल्याचा आरोप सुद्धा तिथले स्थानिक लोक करत होते. आता या सगळ्याची चौकशी होणार का की हे सगळं दडपण्यासाठीच हा एन्काऊंटर झालेला आहे?
सहावा प्रश्न याच्यामध्ये आहे, संबंधित शाळेच्या संस्थाचालकांना अद्यापही अटक करण्यात पोलिसांना यश का आलेलं नाहीये? आपटे जो या संस्थेचा चालक आहे आणि जो भाजपशी निगडीत आहे त्याला पहिल्यापासून वाचवण्याचा प्रयत्न या सगळ्या प्रकरणामध्ये झालेला आहे का? आणि म्हणूनच अक्षय शिंदेला मारलं की बाकीचे सगळे प्रश्न याच्यातले थोडेसे सा म्हणजे त्याची उत्तरं सापडणं अवघड होऊन जातं, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी अक्षय शिंदे आहे. तो नेमकं काय सांगतोय, त्याच्या जबानीमध्ये नेमकं काय येतंय हे महत्त्वाचं होतं आणि त्याच्यानंतरच इतर लोकांच्यापर्यंत पोलीस पोहोचू शकणार होते. या सगळ्या प्रकरणामध्ये नुकतंच दोषारोप जे आहे ते न्यायालयामध्ये दाखल झालेलं होतं आणि या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये करण्यात येणार होती. आता या सुनावणीचं पुढं काय होणार की केवळ अक्षय शिंदेला मारलं म्हणून हा सगळा विषय संपणार, संस्थाचालक आणि इतर शाळेच्या बद्दलचे प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित राहणार का? आता एन्काऊंटर झालं की अनेकांना त्याच्याबद्दल समाधान वाटायला लागतं, असं वाटतं की जनतेचा त्याच्याबद्दलचा जो रोष आहे तो आपण कमी केला. पण मुळामध्ये या एन्काउंटरवरून अक्षय शिंदेला संपवून एक प्रकारे इतर प्रश्नांपर्यंत पोहोचण्याचे मार्ग सरकारने बंद केलेले आहेत का, याचा विचार करण्याची वेळ आली. आणि बदलापूरचा सगळा घटनाक्रम तुम्हाला मी सांगतो, त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की या सगळ्या प्रकरणामध्ये अजून कुठले कुठले महत्त्वाचे प्रश्न अनुत्तरित आहेत. पहिली गोष्ट लक्षात घ्या की हा प्रसंग जो झालेला होता त्या शाळेमध्ये तो बारा ऑगस्टला झालेला होता आणि त्याच्यानंतर एफ आय आर दाखल झाली ती सोळा तारखेला, त्याच्यानंतर सतरा तारखेला या आरोपीला अटक करण्यात आलेली होती. पण तेव्हा जे संस्थेचे चालक आहेत त्यांना मात्र अटक झालेली नव्हती किंवा शाळेचं C C T V footage जे आहे ते सुद्धा पोलिसांनी लगेचच ताब्यात घेतलेलं नव्हतं. मग एकवीस ऑगस्टला सगळं आंदोलन झालं, बदलापूर स्टेशनवरती लोकांचा उद्रेक झाला आणि त्याच्यानंतर मग हा शोध जो आहे तो सुरू झालेला होता. पण इतके दिवस झाले, आता जवळपास दीड सव्वा महिना होत आला, पण तुषार आपटे, उदय कोटवाल आणि इतर जे भाजपचे पदाधिकारी आहेत जे या शाळेच्या बोर्डवरती आहेत ते अजूनही फरार आहेत. त्याच्यानंतर एक असं म्हटलं जात जात होतं की हा जो अक्षय शिंदे आहे तो याच्या आधी या तुषार आपटेंच्या फार्म हाऊसवरती सुद्धा काम करत होता. उज्ज्वल निकम जे सरकारी वकील आहेत त्यांनाच, म्हणजे खरं तर उज्ज्वल निकमांनी भाजपच्या तिकिटावरती लोकसभेची निवडणूक लढवलेली होती, पण त्यांनाच या सगळ्या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून नेमण्यात आलेलं होतं. आता अक्षय शिंदेला पोलिसांनी एन्काउंटरमध्ये संपवलेलं आहे, पण भाजपशी आणि रिलेटेड ज्या इतर लिंक्स आहेत त्या मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये अनुत्तरित राहणार का? त्यामुळं जर एन्काउंटर हा न्याय असेल तर तो केवळ अक्षय शिंदेला संपवून मिळाला असं आपण म्हणायचं का? कारण या सगळ्या प्रकरणामध्ये एक लक्षात घ्या की या आरोपीला संपवून महिलांच्या किंवा त्या चिमुरडींच्या लैंगिक छळाचा प्रश्न जो आहे तो कायमचा मिटणार नाहीये. याच्या संदर्भात जेव्हा प्रत्येकच शाळेतल्या संस्थाचालकांना ही भीती वाटणार नाही की आपल्या शाळेमध्ये आपण योग्य त्या उपाययोजना नाही केल्या, आपण मुलांची काळजी नाही घेतली तर कदाचित आपल्याला पण शिक्षा होऊ शकते, हा मेसेज देण्याची सरकारनं गरज आहे. पण या केसमध्ये ते संस्थाचालक मात्र फरार आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालयानं या सगळ्या संदर्भात एक प्रेस रिलीज जारी केलेली आहे आणि लक्षात घ्या की हे एन्काऊंटर पण नेमकं मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्याच्या हद्दीमध्येच घडतं, ज्याच्यामध्ये म्हणजे खरं तर प्रश्न पण त्याच सगळ्या प्र परिसरातले होते. बदलापूरचं हे प्रकरण होतं, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची घटना घडते याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं आणि बरोबर तळोजा जेलमधून या आरोपीला इकडं आणलं जातं आणि इथं हे एन्काऊंटर झालेलं आहे. आता ठाणे पोलिसांची जी प्रेस रिलीज आहे त्याच्यामध्ये सगळा वृत्तांत दिलाय त्यांनी. तेवीस तारखेला बदलापूर पूर्व पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर वगैरे वगैरे या गुन्ह्यामध्ये अटक व सध्या तळोजे मध्यवर्ती कारागृह इथे न्यायबंद असलेला आरोपी अक्षय शिंदे वय चोवीस वर्ष याला बदलापूर पूर्व पोलीस ठाणे कलम तीनशे सत्याहत्तर तीनशे चोवीस या गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यासाठी मध्यवर्ती गुन्हे शोध शाखा पोलीस अधिकारी व पथक हे ट्रान्सफर वॉरंटसह गेलेले होते. प्राथमिक माहितीनुसार सायंकाळी साडेपाच वाजता सदर आरोपी यास नमूद पोलीस पथकानं तळोजामधून ताब्यात घेतलं आणि त्याला घेऊन ते ठाण्याला येत असताना संध्याकाळी सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान मुंब्रा बायपास इथं वाहन आलेलं असताना अक्षय शिंदेनं पथकातील पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेचं सर्व्हिस पिस्तूल खेचून घेतलं आणि पोलीस पथकाच्या दिशेनं तीन राऊंड फायर केले. त्यापैकी एक राऊंड निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीला लागला, दोन राऊंड इतरत्र फायर झाले. स्वसंरक्षणासाठी पथकातील एका पोलीस अधिकाऱ्यानं आरोपीच्या दिशेनं एक गोळी फायर केली असता अक्षय शिंदेला ती लागून तो जखमी झाला. नंतर निलेश मोरे आणि अक्षय शिंदे या दोघांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि नंतर या अक्षय शिंदेला मयत घोषित करण्यात आलेलं आहे ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये. म्हणजे अक्षय शिंदेनं पोलिसांच्या हातातलं पिस्तूल हिसकावून तीन गोळ्या फायर केल्या, तीन राऊंड फायर केले. त्याच्यामध्ये निलेश मोरे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्या मांडीला दुखापत झाली आणि पोलिसांनी एक गोळी चालवली ज्याच्यामध्ये या अक्षय शिंदेचा मृत्यू झाला, ज्याला आपण आता एन्काऊंटर म्हणतोय. आता या एन्काउंटरबद्दल सुप्रीम कोर्ट जे आहे ते खूप विरोधात आहे. तेलंगणाच्या केसमध्ये पण हेच झालेलं होतं, पण तिथला एक थोडक्यात इतिहास मी तुम्हाला सांगतो. सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भात ताशेरे ओढण्यात आले, मग तिथं एक कमिटी नेमण्यात आली, त्या कमिटीच्या अंतर्गत चौकशी व्हावी असं म्हटलं, पण नंतर जेव्हा ही राज्य सरकारकडनं समिती नेमली, चौकशी सुरू झाली, त्याच्यानंतर तेलंगणा हायकोर्टानं मात्र या समितीच्या रिपोर्टला स्थगिती दिली आणि एक प्रकारे पोलिसांना दिलासा मिळाला. म्हणजे पोलिसांना वाचवण्याचं काम कसं करायचं याची स्क्रिप्टसुद्धा राज्य सरकारांच्यासाठी तयार आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा याच्यापेक्षा वेगळं होईल असं काही वाटत नाहीये. पण हा एन्काऊंटर खरोखर न्याय देणारा आहे का आणि या एन्काउंटरनं सगळे प्रश्न संपतात का, की काही प्रश्न दडवण्यासाठीच हे एन्काऊंटर झालेलं आहे, याचा मात्र विचार करण्याची गरज आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? हे एन्काऊंटर एकनाथ शिंदे सरकारला येत्या निवडणुकीमध्ये फायदेशीर ठरेल का? त्यांची गेलेली अब्रू परत मिळवून देईल का? आणि खरोखर न्याय झालाय का? तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.